पत्रकार दिनाच्या निमित्तानं आयोजित या बैठकीसाठी उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय गणेश पाटील, शिवसेनेचे तालुका प्रमुख तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय सुनील, जिल्हा परिषद सदस्य कदम बापू, शहर प्रमुख किशोर बारावकर, संचालक प्रकाश भाऊ तांबे पंढरी यांना, भडगावचे शहर प्रमुख आबा जितू भाऊ, प्रवीण भाऊ ब्राह्मणे आणि ज्यांचा आज सन्मान केला गेला ते आपले पाचोरा तालुक्याचे ज्येष्ठ पत्रकार आदरणीय CN Chaudhari sir, ज्यांची जिल्हाध्यक्षपदी का हो सर निवड झाली असे दुसरे ज्येष्ठ आदरणीय विनायकजी दिवटे, सर्व सन्मान्य पत्रकार बांधव आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. प्रवीण भाऊंनी सांगितलं त्या पद्धतीने मी गेल्या 23 वर्षापासून राजकारणामध्ये आलो, त्या दिवसापासून निश्चितपणे सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान करण्याचा प्रयत्न आपण 6 जानेवारी रोजी जो आपला पत्रकार दिन आहे, त्या पत्रकार दिनाच्या निमित्त मी माझ्या परीने सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान करण्याचा प्रयत्न करतो आणि त्या दिवशी आपण सहज एकमेकांशी हितगुज साधत असतो. मला असं वाटतं की आज CN Chaudhari सरांनी ज्या पद्धतीचे आपले अनुभव या ठिकाणी सांगितले आणि एक ज्येष्ठतेच्या नात्याने इथे उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बांधवांना त्यांनी आपल्या भाषेमध्ये व्यवस्थितरित्या की आपल्या बरोबरच आपल्या पत्रकारितेचा, आपल्या बांधवांचा कोणाचाही अपमान होणार नाही याची काळजी घेण्याचा सल्ला किंवा आपली विद्वत्तता त्या पत्रकारितेतून दाखवण्याचा सल्ला मला असं वाटतं की आज CN Chaudhari सरांनी दिलेला आहे. खरं म्हणजे मी निश्चितपणे अनेक वेळा हा विषय सांगत असतो की आज पत्रकार म्हटला तर पोलिसांपेक्षाही बेकार ड्युटी मला असं वाटतं की या पत्रकारितेची आहे. दररोज रात्री काहीही झालं तरी संध्याकाळी पोलीस स्टेशनला जावंच लागणार, तहसीलला जावंच लागणार, वेगवेगळ्या विभागामध्ये जाऊन नेमकं काय झालं याची पूर्णपणे माहिती त्याला घ्यायचीच आहे. काही जर का दुर्घटना झाली, काही आनंदोत्सव झाला तरी तिथपर्यंत त्यांना पोचायचंच आहे आणि पोचून ती बातमी कशी लवकरात लवकर माझ्या वृत्तपत्राला पोहोचेल याचा प्रयत्न आजचा हा पत्रकार प्रामाणिकपणे काम करत असतो. एवढं एक निश्चित आहे की कोणाचं चांगलं लिहिलं तर तो कौतुक करत नाही, पण एखाद्याचं जर का वाईट लिहिलं गेलं तर निश्चितपणे तो वाईटाचा वाटा त्या पत्रकाराला येतो. आणि म्हणून अशा द्विधा मनस्थितीत असलेला हा पत्रकारितेचा मला वाटतं व्यवसाय म्हणता येणार नाही, पण हा पत्रकारितेचा छंद जर जोपासायचाच असेल तर तो किती अवघड आहे.
किती कोरड्या विहिरीच्या काठावरचा तो विषय आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि विशेष म्हणजे मला असं वाटतं की एकही वृत्तपत्र एकाही पत्रकाराला काही मानधन देतो ग्रामीण भागामध्ये असं तर मी काही अजूनपर्यंत ऐकलं नाही. आणि म्हणून एक मेट्रोपॉलिटन सिटी मधल्या जर का काही पत्रकार असतील आणि त्यांना खूप वर्ष झाले असेल आणि त्यांना जर मानधन चालू केलं असेल तर मला माहित नाही, पण अशाही परिस्थितीमध्ये एक छंद म्हणून आपण तो जोपासतो आणि तो जोपासत असताना अनेकांच्या वाईटचा वाटा तो घेण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून मला असं वाटतं की सरांनी जो सल्ला दिलेला आहे तो सगळ्यांच्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे की याच्यामध्ये नालायक म्हणण्यापेक्षा तुझी लायकी काय आहे हा जर का प्रश्न विचारला तर त्याच्यामध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी येऊन गेलेल्या आहेत. आणि म्हणून त्या पद्धतीने जर का मी तर असं म्हणेल की तुम्ही दर महिन्याला CN Chaudhari सरांसारखे जे ज्येष्ठ अनुभवी आपले पत्रकार बांधव आहेत यांच्याकडून, कारण सगळ्यांना जर्नलिझमचा कोर्स केला पाहिजे किंवा आता करणं शक्य नाहीये, पण जर्नलिझमचंही बाप म्हटलं तरी चालेल की जर, कारण एवढ्या वर्ष असलेला अनुभव या सगळ्या लोकांनी जर का दर महिन्याला गेट टुगेदर जर का आपण ठेवलं आणि त्यांच्यासारख्यांचं मोलाचं मार्गदर्शन आपण ठेवलं तर निश्चितपणे आपला एक दर्जा त्या वृत्तपत्रिकेतला तो त्या ठिकाणी निश्चितपणे घेतला जाईल. मी आज भडगावला पत्रकार दिनाच्या निमित्तानं एक छोटासा कार्यक्रम होता आणि त्या ठिकाणी त्या अध्यक्षांनी ते वृत्तपत्र वाटप करणाऱ्यांचा सत्कार ठेवलेला होता. मला असं वाटतं की तो अनेकांचे सत्कार होते, परंतु मला कौतुक त्यांचं वाटलं की तो वृत्तपत्र वाटप करणारा. तुमचं ठीक आहे, तुम्ही तरी संध्याकाळी 8 वाजेच्या आत बातम्या घेऊन आणि त्या रवाना करून तुम्ही मोकळे होता, पण त्याला खऱ्या अर्थाने तो सकाळी 5 वाजता उठून जिल्ह्यावरून येणाऱ्या बातम्या किंवा पेपर तो कुठेतरी एका ठिकाणी येतो, तो उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कशाचीही तमा न बाळगता तो वृत्तपत्र वाटप करणारा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणाहून पेपर आणून आणि तो प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचवतो. आज ती वेळ नाहीये. तुम्ही जर का रेल्वे स्टेशन जवळचा स्टॉल बघा, तुम्ही बस स्टँड जवळचा स्टॉल बघा किंवा एखाद्या चौकातला स्टॉल बघा, सकाळपासून जर का त्यांनी स्टॉल लावला तर संध्याकाळपर्यंत 10, 20, 25च्या पेपरांच्या पलीकडे त्याचे पेपर वाटले जात नाही किंवा विकले जात नाही. पण या उलट जी काही मार्केटिंगची पॉलिसी आहे की आज वृत्तपत्र जर का आपण म्हटलं त्याची किंमत मला वाटतं 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये याच्या पलीकडे वृत्तपत्राची किंमत नाही. पण त्याची प्रिंटिंगची जर का आपण प्राइस पाहिली तर मला वाटतं 25 रुपयाच्या खाली एकही पेपरची प्रिंटिंग मला असं वाटतं की जात नसेल. मग जर 25 रुपयाला पेपराची प्रिंटिंग जाते आहे आणि 4 रुपये तो आपल्याला देतोय तर याच्या मागचं रहस्य काय?
तर निश्चितपणे हे सगळे वृत्तपत्र मला असं वाटतं की सगळे लॉसमध्ये चालतात की काय. यांना शेवटी कोणीतरी दाता जाहिराती दिल्याशिवाय ते वृत्तपत्र चालत नाही. आणि ते वृत्तपत्र एवढ्या जाहिराती घेऊन सगळ्यांचा वायटाचा वाटा, कोणी तुमच्यापैकी कोणी जाहिराती घ्यायला आलं तर आमच्यासारखा नागपूर मोडतो. काय यार, आला की हात डोकं खातो, कारण तुमचा वर्धापन दिन आहे, एकाच कोणाचा वाढदिवस आहे, कोणाचं काही आहे. यावेळेस आम्हाला देखील असं वाटतं, पण त्यावेळेस आम्ही त्या वृत्तपत्राकडे न पाहता तुमच्याकडे पाहतो की हा वर्षानुवर्षे त्या वृत्तपत्रामध्ये बिना मानधनाचं काम करतोय, त्याला जाहिरात दिली तरच याला दोन पैसे मिळू शकणार आहे. हा देखील उद्देश आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवतो. पण माझा सांगायचा अर्थ असा आहे की ही वृत्तपत्रिका म्हणजे वृत्तपत्र पत्रकारिता ही जर का आपल्याला आता वाचवायची असेल तर त्या खऱ्या वाटप करणाऱ्यांचा सत्कार केला पाहिजे. की मी जे काही सांगितलं की स्टॉलवर सकाळी 10, 20, 25 पेपर विकले जातील, पण जर का त्या वाटप करणाऱ्यांनी घरोघरी जाऊन पेपर टाकून ती वाचायची सवय लावली नसती तर कदाचित आज पेपर हे महत्व आपल्याला टिकवता आलं नसतं किंवा राहिलं नसतं. आणि म्हणून या पत्रकार दिनाच्या निमित्तानं जेवढा सन्मान तुमचा तेवढा सन्मान मी त्या वाटप करणाऱ्यांचा सुद्धा या ठिकाणी करतो. मी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. सरांना एक चांगल्या पद्धतीचा उत्तर महाराष्ट्र स्तरीय पुरस्कार या ठिकाणी प्रदान झाला, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्व पत्रकार बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो. जसं तुम्ही सांगितलं सरांनी की वर्षभर आमचं काही चुकलं असेल तर ते इच्छामि दुक्कडम करावं, तसं मी देखील माझ्याकडून आपल्याशी काही वाईट झाला असेल, काही चुकलं असेल तर मी देखील इच्छामि दुक्कडम करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.